हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, ayurmantra clinic Pune येथून तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. मी आज सर्व स्त्रियांसाठी एक महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग विषय घेऊन आले आहे, तो म्हणजे डिलिव्हरीनंतर पोट कमी कसं करायचं, एकंदरीतच वजन कमी कसं करायचं. खरं तर प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरीनंतर स्त्रियांना अनेक शारीरिक तसेच मानसिक त्रासांना सामोरं जावं लागतं आणि त्यातीलच एक महत्त्वाची समस्या म्हणजे वाढलेलं पोट काही केल्याने कमी होत नाही. चरबी वाढल्यामुळे सुडौल बांधा दिसेनासा होतो. परंतु डिलिव्हरीनंतर आपण असे काही खास उपाय केले तर पोट नक्कीच कमी होतं, तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर माझं बाळ देखील सात महिन्याचं आहे, तर डिलिव्हरीनंतर मी असे कुठले उपाय केले जेणेकरून माझं पोट देखील कमी झालं आणि एकंदरीत वजन देखील, ते आज सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. प्रेग्नन्सीमध्ये वजन वाढणं हे खूप स्वाभाविक आहे, परंतु डिलिव्हरीनंतर हेच वाढलेलं वजन कमी होणं तितकंसं सोपं राहत नाही. याला कारण म्हणजे आपली शरीररचना बऱ्यापैकी बदलत असते. गर्भाशयामध्ये गर्भाला व्यवस्थित जागा मिळावी म्हणून आपले स्नायू आणि पेशी हे प्रसरण पावत असतात. त्याचबरोबर लहान आतडे आणि पोट देखील एका साईडला शिफ्ट होते, जेणेकरून गर्भाला वाढण्यासाठी व्यवस्थित जागा मिळावी. आणि डिलिव्हरीनंतर त्या ठिकाणी एक पोकळी निर्माण होते आणि स्नायू आणि पेशी हे पूर्ववत येण्यासाठी देखील काही काळ जाऊ द्यावा लागतो. आणि जर आपण वेळीच काळजी घेतली नाही तर त्या पोकळीमध्ये चरबी साठू लागते, मग मात्र हे महाकठीण होऊन बसतं. तर आज मी तुम्हाला अशा पाच टिप्स सांगणार आहे ज्या तुम्ही डिलिव्हरीनंतर लगेच फॉलो केल्या तर तुमचं पोट आत जायला नक्कीच मदत होईल. टिप नंबर वन, डिलिव्हरीनंतर पट्टबंधन करणे किंवा कंबरपट्टा वापरणे. आजकाल बाजारात ॲबडोमेन बेल्ट रेडीमेड देखील मिळतो किंवा कॉटनचा सुती कपडा तुम्ही पोटाला बांधू शकता किंवा कॉटनची ओढणी देखील बांधू शकता. यामुळे तुमचे ढिले पडलेले स्नायूंना मजबूती मिळण्यासाठी मदत होते. म्हणजे जसं मी आधी सांगितलं की स्नायू आणि पेशी प्रसरण पावतात, त्यामुळे पोट तुमचं खाली लोंबू शकता, ज्याला सॅगिंग आपण म्हणतो, आणि त्यामुळे कंबरदुखी देखील वाढते. तर कंबरदुखीवर देखील ह्या कंबरपट्ट्याचा नक्कीच उपयोग होतो. तर केव्हापासून सुरू करावं? नॉर्मल डिलिव्हरी असेल तर दुसऱ्या दिवसापासून कंबरपट्टा वापरायला हरकत नाही, पण तो खूप टाईट बांधू नये ना, अथवा हेवी ब्लिडिंग होऊ शकतं. चार पाच दिवसानंतर मात्र टाईट बांधायला हरकत नाही.
सीझर असेल तर सुरुवातीच्या दिवसांमध्ये सैलच बांधावा. दहाव्या दिवशी आपले गायनेकोलॉजिस्ट फॉलोअपसाठी बोलवतात, स्टिचेस बघायला किंवा काढायला बोलवतात, तेव्हा त्यांना विचारावं की पट्टा बांधावा की नाही. सगळं व्यवस्थित असेल तर दहाव्या दिवसानंतर कंटिन्यू पट्टा वापरायला हरकत नाही. हा पट्टा किती दिवस वापरावा तर साधारण दीड महिन्यापर्यंत पट्टा जरूर वापरावा, कंटिन्यू वापरावा. त्यानंतर तीन महिने जास्तीत जास्त पट्टा वापरू शकता, त्यानंतर मात्र त्याचा वापरून फारसा उपयोग होत नाही. तर हा पट्टा चोवीस तास लावून ठेवू नये, झोपताना तसेच जेवताना पट्टा काढून ठेवावा. टिप नंबर दोन आहे मालिश. डिलिव्हरीनंतर मालिश करणे म्हणजे अंगाला तेल चोळून घेणे खूप महत्त्वाचं असतं, कारण प्रेग्नेन्सी तसेच डिलिव्हरीच्या काळामध्ये आपल्या शरीरामध्ये प्रचंड प्रमाणात वात वाढलेला असतो आणि हे वात वाढला म्हणजे चरबी देखील अतिरिक्त साठू लागते. तर वात कमी करण्यासाठी मालिश करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. नॉर्मल डिलिव्हरी असेल तर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यानंतरच घरी आल्यानंतर अभ्यंग म्हणजेच मालिश करायला सुरुवात करावी आणि सीझर असेल तर दहाव्या दिवसानंतर मालिश करून घ्यायला हरकत नाही, परंतु सीझर असेल तर पोटावर जोरजोरात चोळू नये, हलक्या हाताने मसाज करावा किंवा जस्ट तेल अप्लाय केलं म्हणजे तेल त्या भागावर पोटावर लावलं तरी देखील फायदा होतो, कारण त्याने देखील वात कमी व्हायला मदत होते, कारण तिथे ॲब्सॉर्प्शन होतं तेलाचं. तर कुठलं तेल वापरावं मालिशसाठी तर तीळ तेल हे सगळ्यात बेस्ट आहे वात कमी करण्यासाठी. ते जर कोणाला अवेलेबल नसेल किंवा सूट होत नसेल तर साधं खोबरेल तेल देखील कोमट करून त्याने तुम्ही मालिश करून घेऊ शकता. मालिश देखील साधारण सव्वा ते दीड महिन्यापर्यंत कंटिन्यू करून घेणं गरजेचं आहे. टिप नंबर तीन म्हणजे तुमचा आहार. आहार हा डिलिव्हरीनंतर खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो, कारण पौष्टिक आहार घेणं गरजेचं असतं. बाळाला तुम्हाला दूध पाजायचं असतं, त्यामुळं आहारामध्ये सर्व पदार्थ असे घेतले पाहिजेत ज्यामुळे दूध बाळाला व्यवस्थित पुरेसं होईल आणि तुमचा देखील आलेला थकवा त्याने जाईल. परंतु पदार्थ खाणे, जंक फूड खाणं हे टोटली अवॉइड करावं. आहारामध्ये तुम्ही दुग्ध दूध आणि दुग्धवर्धक जे पदार्थ आहेत असेच घ्यावेत. त्याचबरोबर फायबर्स जास्त असणारे पदार्थ घ्यावेत, म्हणजे पालेभाज्या, फळं हे आपल्या आहारात जास्त घ्यावेत, जेणेकरून तुमचं पचन व्यवस्थित होईल, पोट व्यवस्थित साफ होईल. कारण ही देखील समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येते की डिलिव्हरीनंतर पचन व्यवस्थित होत नाही, त्यामुळे देखील तुमच्या पोटावरची चरबी वाढू शकते. त्याचबरोबर लो कार्ब्स म्हणजे मैद्याचे, गव्हाचे तसेच तांदूळ म्हणजे भात देखील आहारात कमी करावा डिलिव्हरीनंतर. प्रोटीन्स, कॅल्शियम, फायबर असे पदार्थ नक्कीच आपल्या आहारात घ्यावेत. पाणी देखील पचनासाठी गरजेचं असतं, त्यामुळे पुरेसं पाणी देखील आहाराबरोबरच तितकंच महत्त्वाचं आहे. टिप नंबर चार, म्हणजे ब्रेस्ट फिडिंग किंवा स्तनपान. डिलिव्हरीनंतर जितक्या लवकर तुम्ही बाळाला दूध पाजायला सुरुवात करता तितक्या लवकर दूध पुरेसं यायला सुरुवात होतं आणि तुम्ही जितकं जास्त सहा महिन्यापर्यंत तर एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग करायचं, म्हणजे बाळाला फक्त आईचं दूधच दिलं गेलं पाहिजे. याचा फायदा म्हणजे बाळाला तर पोषण मिळतं, बाळाच्या खूप आजारांपासून तर बचाव होतोच, त्याचबरोबर तुमचं वजन नियंत्रित ठेवण्यासाठी देखील बाळाला व्यवस्थित दूध पाजणं गरजेचं आहे. कारण तुमच्या शरीरामध्ये जे वाढलेलं फॅट आहे, चरबी आहे, ती दुधामार्फत तुम्ही बाळाला देत असता, त्यामुळे बाळाचं वजन छान वाढतं, बाळ गुटगुटीत होतं आणि तुमचं वजन कमी होतं. त्यामुळं स्तनपान हे देखील तुमचं पोट कमी होण्यासाठी तसेच एकंदरीत वजन कमी होण्यासाठी फायद्याचं असतं. त्यानंतर सर्वात शेवटची टिप म्हणजे टिप नंबर फाईव्ह म्हणजे व्यायाम. व्यायाम म्हणजे कुठलेही हेवी एक्सरसाइज, झुंबा, डान्स याच्याबद्दल मी बोलत नाही आहे. डिलिव्हरीनंतर तुम्ही लवकरात लवकर शरीराची हालचाल करणं गरजेचं आहे, मुवमेंट करणं खूप गरजेचं आहे. मग ते नॉर्मल डिलिव्हरी असो किंवा सीझर असो, म्हणजे तुमची घरातल्या घरात रूम आवरणं, घरातल्या घरात चालणं हे देखील तुम्ही लवकरात लवकर सुरू करायला हवं. मग दहा दिवसानंतर थोडं चालण्याचा वेग आणि त्याचा वेळ वाढवावा. त्यानंतर सव्वा ते दीड महिन्यापर्यंत चालणे तसेच काही पूरक हालचाली, सूक्ष्म व्यायाम प्रकार तुम्ही करू शकता. आणि दीड महिन्यानंतर मात्र तुम्ही काही योगासनं नक्कीच सुरू करू शकता. सीझर असेल तर तीन महिन्यापर्यंत कुठलेही पोटावरचे आसन प्रकार करू नये, मात्र इतर योगासनं दीड महिन्यानंतर नक्कीच करू शकतात. प्रकारे हे पाच उपाय तुम्ही केले तर नक्कीच तुमचं पोट आत जायला मदत होईल, त्याचबरोबर वजन देखील नियंत्रित राहील. डिलिव्हरीनंतर मी असे कुठले उपाय केले होते, हे पाचही उपाय तर मी केलेच. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिलिव्हरीनंतर मी शेक घेतला होता. शेक शेगडी घेणे हे आपल्या परंपरेमध्ये खूप पूर्वीपासून चालत आलेले आहे की एक बाज बनवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये कोळशाची शेगडी लावायची, त्यात काही गोवऱ्या टाकायच्या आणि स्नेहन केल्यानंतर म्हणजे अभ्यंग किंवा मालिश केल्यानंतर काही काळ बाळंतिणीला त्या बाजेवर झोपायला सांगतात, जेणेकरून त्याचा शेक तिच्या पोटाला इन जनरल पूर्ण बॉडीला मिळतो, भरभरून घाम निघतो आणि त्यामुळे चरबीचं विलयन व्हायला मदत होते. तर हा उपाय मी दीड महिन्यापर्यंत केला होता. आणि दुसरा उपाय मी केलेला तो म्हणजे कंटिन्यू तीन महिने मी फक्त कोमट पाणीच पित होते. म्हणजे तहान लागल्यानंतर कोमट पाणीच प्यायचं, मग तो कुठलाही ऋतू असू दे, उन्हाळा असला तरीही कोमट पाणी प्यायलं तर तुम्ही कितीही खाल्लं तरी अतिरिक्त चरबी वाढत नाही. जर कोणाला गरम पाण्याचा त्रास होत असेल, उष्णतेचे विकार होत असतील तर पाणी उकळून थंड केलं आणि ते दिवसभर प्यायलं तरी देखील फायदा मिळतो, कारण ते सुसंस्कारित तसंच हलकं झालेलं असतं. त्यामुळे अशा प्रकारचं पाणी जरूर डिलिव्हरीनंतर तुम्ही प्यावं. तर अशा प्रकारे डिलिव्हरीनंतर आपली कशी काळजी घ्यावी, वजन नियंत्रित कसं ठेवावं, तसंच पोट कमी कसं करावं याबद्दल मी तुम्हाला डिटेल सांगितलं. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि अजून असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया लवकरच, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.